नमस्कार. महात्मा गांधीजींची एक कल्पना होती, खरं तर एक क्रांतिकारी कल्पना होती, Nai Talim किंवा आपण ज्याला मूलभूत शिक्षण म्हणतो ते. आता प्रश्न हा आहे की आजच्या या माहितीच्या टेक्नॉलॉजीच्या काळात गांधीजींची ही जुनी कल्पना खरंच महत्वाची आहे का? चला शोधूया याचं उत्तर. एक मिनिट थांबा आणि विचार करा, शिक्षण म्हणजे नक्की काय? फक्त पुस्तकं वाचणं, डोक्यात माहितीचा साठा करणं, की यापलीकडेही काहीतरी आहे? हाच तो प्रश्न आहे जो गांधीजींनाही सतावत होता.
आणि त्यांचं उत्तर खूपच विचार करायला लावणारं होतं. त्यांच्यासाठी शिक्षण म्हणजे फक्त माहिती गोळा करायची गोष्ट नव्हती, नाही. ते होतं एक साधन, एक पॉवरफुल टूल. कशासाठी? तर चारित्र्य घडवण्यासाठी, माणुसकी घडवण्यासाठी. पुस्तकांच्या पलीकडे जाऊन खरं आयुष्य कसं जगायचं हे शिकवणारी ही कल्पना होती.
बरं, गांधीजींच्या या जबरदस्त विचाराला एक नाव दिलं गेलं, Nai Talim. ही संकल्पना माहिती आहे त्यांनी 1937मध्ये वर्ध्याला एक शिक्षण परिषद झाली होती, तिथे सगळ्यांसमोर ठेवली. चला तर मग जरा खोलात शिरून बघूया की नक्की काय होती ही Nai Talim.
सोप्या भाषेत सांगायचं तर Nai Talim म्हणजे असं शिक्षण जिथे पुस्तकं आणि प्रत्यक्ष काम यांची सांगड घातली जाते. म्हणजे जे काही शिकायचं ते हाताने काहीतरी करत करत शिकायचं. यालाच मूलभूत शिक्षण किंवा वर्धा योजना असंही म्हटलं जातं. आणि या सगळ्याचा मुख्य उद्देश एकच होता, मुलांचा सर्वांगीण विकास, म्हणजे चहूबाजूंनी विकास.
आणि बघा, गांधीजींनी स्वतः किती सुंदर शब्दात हे सांगितलंय. ते म्हणाले, शिक्षण म्हणजे फक्त बुद्धीचा विकास नाही, तर शरीर, मन आणि आत्मा ह्या तिन्हीमधले जे सर्वोत्तम गुण आहेत त्यांना बाहेर काढणं. वा, म्हणजे बघा, एका वाक्यात त्यांच्या पूर्ण शिक्षण विचारांचं सार आहे.
ओके, कल्पना तर भारी आहे, पण हे प्रत्यक्षात कसं आणणार? म्हणजे शिक्षणाला कामाशी जोडायचं म्हणजे नक्की काय करायचं? चला आता आपण याची रचना कशी होती आणि यामागची मूळ तत्व काय होती ते समजून घेऊ.
गांधीजींनी यासाठी 7 ते 14 वयोगटासाठी एक मस्त 7 वर्षांचा प्लॅन बनवला होता. बघा कसा होता तो. पहिल्या 3 वर्षात म्हणजे इयत्ता पहिली ते तिसरी मुलांना खेळातून, गोष्टींमधून, बागकाम करत करत हाताच्या कामाची ओळख करून द्यायची. मग पुढच्या 4 वर्षात एखादा मुख्य कौशल्य निवडायचं, समजा विणकाम किंवा शेती. आणि मग गणित, विज्ञान, समाजशास्त्र हे सगळे विषय त्या कामाच्या संदर्भातच शिकवले जाणार. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हे सगळं शिक्षण मुलांच्या स्वतःच्या भाषेत, मातृभाषेतूनच दिलं जाणार होतं. किती जबरदस्त विचार आहे बघा.
या पूर्ण सिस्टीमचं पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं सूत्र होतं करून शिकणे, म्हणजे लर्निंग बाय डुईंग. ज्ञान हे केवळ ऐकून किंवा वाचून मिळत नाही, तर ते प्रत्यक्ष कृतीतूनच मिळतं, हा यामागचा पक्का विश्वास होता.
आता दुसरं तत्व ऐका, हे तर खरंच क्रांतिकारी होतं. ते म्हणजे आर्थिक स्वावलंबन. याचा अर्थ काय, तर मुलांनी शाळेत ज्या वस्तू बनवल्या आहेत त्या विकून शाळेचा खर्च निघाला पाहिजे. म्हणजे शाळा स्वतःच्या पायावर उभी राहिली पाहिजे. शिक्षण स्वावलंबी हवं, दुसऱ्यांवर अवलंबून नको.
आणि तिसरं तत्व होतं गावाशी एक घट्ट नातं जोडणं. शिक्षण असं हवं जे गावातल्या जीवनाशी जोडलेलं असेल. का? कारण त्यामुळे शिकलेली मुलं गावाच्या गरजा समजून घेतील, गावाच्या विकासासाठी काम करतील, शहराकडे पळून जाणार नाहीत.
तर मग ह्या सगळ्याचा शेवटचा उद्देश काय होता? फक्त हुशार मुलं तयार करणं? अजिबात नाही. तर एक असा नागरिक घडवणं जो उत्तम आहे, स्वावलंबी आहे, नैतिक आहे आणि ज्याला समाजाची जाण आहे. श्रमाला प्रतिष्ठा देण्यापासून ते देश जोडण्यापर्यंत आणि ग्रामीण भारताला पुन्हा उभं करण्यापर्यंत. केवढं मोठं स्वप्न होतं हे!
ऐकायला तर हे सगळं किती आदर्श वाटतं, नाही का? पण मग मनात प्रश्न येतोच की ही पद्धत संपूर्ण देशात का नाही लागू झाली? यामागे नक्की काय आव्हानं होती? काय टीका झाली? चला, आता जरा या बाजूवरही नजर टाकूया. बरोबर आहे, हा प्रश्न पडणं अगदी साहजिक आहे. एवढी क्रांतिकारी कल्पना असूनही तिच्या अंमलबजावणीत नेमके काय अडथळे आले? का नाही ती यशस्वी झाली? चला पाहूया. यामागे काही गंभीर कारणं होती.
बघा, अडथळ्यांची यादी तशी मोठी आहे. एकतर शाळांकडे हस्तकला आणि शेतीसाठी लागणारी साधनच नव्हती. दुसरं म्हणजे शिक्षकांनाच माहीत नव्हतं की या पद्धतीने शिकवायचं कसं, त्यांचं तसं ट्रेनिंगच झालं नव्हतं. पण सगळ्यात मोठा अडथळा होता लोकांच्या विचारांचा. पालकांना वाटायचं, अरे आम्ही मुलांना शाळेत सुतारकाम शिकायला नाही पाठवत, पुस्तकं वाचायला पाठवतोय. आणि हो, शाळांनी स्वतःचा खर्च स्वतः उचलणं हे ऐकायला छान वाटत असलं तरी प्रत्यक्षात ते खूपच अवघड होतं.
आता हे सगळं ऐकून कदाचित असं वाटेल की ही एक अयशस्वी योजना होती. पण इथेच तर खरी गंमत आहे. थांबा जरा, आता आपण या कहाणीच्या सगळ्यात इंटरेस्टिंग भागाकडे आलो आहोत. गांधीजींची जवळजवळ 90 वर्षांपूर्वीची ही कल्पना आजच्या काळात किती किती जास्त महत्वाची आहे हे पाहिल्यावर खरंच आश्चर्य वाटेल.
जरा विचार करा, 1937 आणि आजचं वर्ष, जवळपास 90 वर्षांचा फरक आहे. इतक्या जुन्या काळातला विचार आजच्या काळातही लागू होऊ शकतो? तर याचं उत्तर आहे, हो, नक्कीच होऊ शकतो. आणि कसं ते पाहणं तर खूपच रंजक आहे.
भारताचं नवीन राष्ट्रीय शिक्षण धोरण म्हणजे NEP 2020 पाहिलं आहे का? त्यात एक्सपिरियन्शियल लर्निंग आणि स्किल बेस्ड एज्युकेशन यावर खूप जोर दिलाय. आता गंमत बघा, हे नवीन शब्द म्हणजे दुसरं तिसरं काही नसून गांधीजींच्या त्याच करून शिकणे आणि हस्तकलेवर आधारित शिक्षण या तत्वांचं आजच्या काळातलं नवरूप आहे. म्हणजे तोच विचार, फक्त नवीन शब्दांमध्ये.
आणि हे इथेच थांबत नाही. आज जगभरात सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्स म्हणजे SDG बद्दल बोललं जातं. शाळांमध्ये प्रोजेक्ट बेस्ड लर्निंग सुरू आहे. कार्यानुभव नावाचा विषय तर आपल्या सगळ्यांच्या परिचयाचा आहे. या सगळ्या आधुनिक गोष्टींची मुळं कुठे सापडतात माहितीये? गांधीजींच्या त्याच Nai Talimमध्ये.
तर मग यातून शिकण्यासारखी गोष्ट काय? Nai Talim हे फक्त एखादं कौशल्य शिकवणारं ट्रेनिंग सेंटर नव्हतं. नाही, त्याच्या केंद्रस्थानी होती मूल्य, चारित्र्य घडवणं, कामाचा आदर करणं, स्वावलंबी बनणं आणि समाजात समानता आणणं. हे होतं स्किल प्लस व्हॅल्यूज, कौशल्य आणि मूल्य यांचा सुंदर मिलाप.
आणि म्हणूनच हा विचार आजही जिवंत आहे. कारण Nai Talim ही फक्त शाळेच्या वर्गात शिकवायची एक पद्धत नव्हती, तर ते एक संपूर्ण आयुष्य कसं जगावं याचं तत्त्वज्ञान होतं. एक असं तत्त्वज्ञान जे माणसाला समाजाशी आणि निसर्गाशी जोडतं.
आता जाता जाता एक प्रश्न आपल्या सगळ्यांसाठी. आजच्या या स्पर्धेच्या युगात जिथे सगळी धावपळ चांगल्या करिअरसाठी आणि मोठ्या पॅकेजसाठी सुरू आहे, तिथे आपण आपल्या शिक्षण पद्धतीत श्रमाला म्हणजे हाताने काम करण्याला किती महत्त्व देतो आणि चारित्र्याला करिअरशी जोडण्याचा विचार तरी करतो का? विचार करायला लावणारा प्रश्न आहे, नाही का?